लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासी विकास विभागातील एका निवासी एकलव्य आश्रमशाळेत अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्या प्रकरणाची गंभीर दखल विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आता घेतलेली आहे. या प्रकरणी त्यांनी आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना लेखी निवेदन पाठवून या प्रकरणी दोषी शिक्षकाविरुद्ध पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातील एका निवासी शाळेतील संशयित शिक्षक विनोद कहार याने अल्पवयीन विद्यार्थिनींशी आक्षेपार्ह वर्तन केल्याचा प्रकार उघडकीस आल्यानं आदिवासी विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. आदिवासी विकास परिषदेकडून जाब विचारण्यात आल्यानंतर संबंधित शिक्षकास निलंबित तर दोन शिक्षकांची नियुक्ती रद्द करण्यात आली आहे. संबंधित शिक्षक फरार झाल्याचं बोललं जात आहे. बाल हक्क आयोगाच्या सदस्य सायली पालखेडकर यांनी गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिलेले होते. तर आता नीलम गोऱ्हे यांनी देखील अशाच प्रकारचे आदेश दिल्यानं या प्रकरणी आयुक्तालय किती तत्परता दाखवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं. या निवासी आश्रमशाळेत अनेक विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. याशिवाय संबंधित दोषी शिक्षकावर या प्रकरणात निलंबनाची कारवाई देखील करण्यात आलेली असताना पालकांनी नरमाईची भूमिका घेतली असल्याचं सांगण्यात येत आहे. मुली शाळेत शिकणार असल्यानं त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी या प्रकरणी अद्यापही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली नाही. याशिवाय त्यांची तशी मानसिक तयारी देखील नसल्याचं समजतंय. मुलींच्या तक्रारीनंतर विशाखा समितीनं चौकशी करून घटनेत तथ्य असल्याचा अहवाल आयुक्त कार्यालयात दिलेला आहे. शिक्षकाचे निलंबन करण्यात आले असले तरी गुन्हा दाखल नाहीये. सखोल चौकशी करून पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केलेली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी आदिवासी विकास आयुक्त नयना गुंडे आणि पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांना पाठवलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.